सुप्रभात मंडळी. आज एक वेगळ्याच विषयावरती बोलणार आहे. माझ्याकडे हा जो लेख आला आहे हा गौरी ताईंच्याकडनं आलेला आहे. प्रश्न आहे जोडप्यांचे, म्हणजे जोडप्यांचे प्रश्न की जोडपी हाच प्रश्न. आणि कथेचं शीर्षक आहे नातीचरामी. सहजीवन म्हणजे मेड फॉर ईच अदर नसतं हे समजायला लग्नच करावं लागतं. मी मुद्दामच इथे फक्त एकत्र राहणं या अर्थाने इतर शक्यता जसं की लिव्ह इन विचारात घेत नाही, कारण यात सहजीवनाचा संपूर्ण पैस म्हणजे कुटुंब, समाजमान्यता आणि मुलं इत्यादींचा विचार दुय्यम असतो. लग्न मग ते कोणतंही असो, लव्ह किंवा अरेंज्ड, यात शेवटी उरतं ते लग्नच. प्रेम लयाला जातं का? तर हो आणि नाहीही. Mad for each other phase संपली की मेड फॉर ईच अदरचा भ्रम दूर होतो आणि mad because of each other असं उरतं. लग्न झालं की तात्काळ नळ उघडल्यासारखं प्रेम धोधो व्हायला लागेल ही अपेक्षा फार गोंडस आहे. दोन संपूर्ण वेगळ्या कुटुंबातील एक एक व्यक्ती स्वतःला हवं, समाजाला हवं किंवा घरातल्यांना हवं म्हणून लग्नात बांधून घेतात आणि तिथं व व्यक्ती स्वातंत्र्य संपत नाही, पण त्याचा संकोच नक्कीच होतो. त्यातही एक व्यक्ती कायम स्वतंत्र व्यक्तिमत्व म्हणून वाढवली गेली असेल किंवा परिस्थितीनुसार तिला तसं स्वतःला घडवावं लागलं असेल तर अशा व्यक्तीला जुळवून घेणं किंचित जास्तीच कठीण जातं. आपल्याला मूल म्हणून कसं वाढवलं गेलं आहे याचा जोडीदारासोबत असलेल्या नात्यावर प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष परिणाम होत असतो. एखादी व्यक्ती लीडर असते, ती एका मर्यादेच्या पलीकडे जुळवून घेऊ शकत नाही. जोडीदारापैकी एक जण सतत भावनिक, आर्थिक, भौतिकदृष्ट्या दुसऱ्यावर अवलंबून राहायला लागला तर गृहीत धरणं किंवा धरलं जाणं आपसुकच होतं. अत्यंत लाडाकोडात वाढलेल्या, शून्य भावनिक बुद्धिमत्ता असणाऱ्या मुलांसाठी जोडीदार हा एक फक्त दुसरा टेकू असतो. हा टेकू गेला तरी पालक असतातच.
असुरक्षित, दहशतीखाली बालपण गेलेल्या मुलांसाठी जोडीदार हा फादर किंवा मदर फिगर असते. इथे जोडीदारानं पालकाची भूमिका वठवायची असते. दुसऱ्याचे सतत लाड करायचे असतात, त्याला सतत समजून घ्यायचं असतं आणि त्याच्या बालपणी पूर्ण न झालेल्या सगळ्या इच्छा याने किंवा हिने पूर्ण करायच्या असतात. इथे जोडीदार देखील आपल्याच वयाचा किंवा किंचित लहान मोठा आहे, त्याच्या आपल्याकडूनही काही अपेक्षा असतील, त्याच्या गरजा असतील, त्याचं स्वतःचं वैयक्तिक व्यावसायिक संघर्ष असू शकतील. हे पूर्णपणे नाकारलं जातं आणि प्रत्येक वेळी माझं लहानपण हे कार्ड खेळलं जातं. जर अशा ठिकाणी प्रॅक्टिकल जोडीदार मिळाला तर संसाराचे तीन तेरा वाजायला वेळ लागत नाही. सगळ्यात पेच कधी निर्माण होतो माहिती आहे? When two damaged people come together. असं म्हणतात, दोन दुखावलेली माणसं एकमेकांना जास्त समजून घेऊ शकतात. पण वस्तुस्थिती ऐकायला विचित्र वाटेल, पण याचं बहुतांश आयुष्य दुःखभोगाचा सोहळा करण्यात जातं. तुला जास्त त्रास की मला, या स्पर्धेत संपूर्ण घर, संसार आणि नातं होरपळून निघतं. असे फार कमी लोक असतात जे त्या पलीकडे जाऊन तिथवर पोहोचलेला माणूस कसा आहे ते बघू शकतात. याचं सावट मुलांवर पडणार नाही, पण ती प्रेमाच्या अतिरेकामुळे बिघडणार देखील नाहीत. याचं संतुलन साधणारी फार कमी जोडपी असतात. जोडीदार कसा हवा या अपेक्षेत सगळं बसवता येतं, पण निळ्याला निळं मॅचिंग मिळावं तसं नगाला नग शोधायला गेलं की काहीच पटत नाही. आर्थिक स्थैर्य, कुटुंब, शिक्षण हे मुद्दे बाजूलाच टाकता येणार नाहीत, पण संसार हे ग्रोईंग टुगेदर, एकत्र मोठं होण्याचा प्रवास असतो आणि तो कसा असेल याचा अंदाज तुम्ही काही काळ एकत्र राहिल्याशिवाय येऊ शकत नाही. एकत्र असूनही आपलं स्वतःचं व्यक्तिमत्व, सत्व टिकवून ठेवणं ही खरी कसोटी असते. यासाठी स्वतःच्या जगण्याचं काहीतरी प्रयोजन हवं. मन मारून संसार केला, स्वतःसाठी जगलेच नाही असं म्हणताना आपण स्वतः कधीही मिळवू शकणार नाही अशा आर्थिक स्थैर्यासाठी आणि सामाजिक सुरक्षिततेसाठी आपण टिकून राहिलो हे आपलं आपल्याला माहीत असतं.
पण तू म्हणून टिकलीस किंवा टिकलास हे इतरांकडून आपल्याला वदवून घ्यायचं असतं. स्वतःचं समर्थन दुसऱ्याकडून करवून घ्यायला आपल्याला आवडतं. कोणतीही शक्यता नसलेली लग्न देखील टिकतात. काही वेळा मुलांसाठी तर काही वेळा आपण एकटं पडू या भीतीपोटी. काही वेळा काहीच सारखं नसेल आणि ध्येय एक असतील तरीही लोक संसार तडीस नेतातच. जोडीदाराशी पटत नसेल तर त्या लग्नातून, नात्यातून बाहेर पडावं की पडू नये हे ज्यांनी त्यांनी आपापलं ठरवावं. पण काहीही निर्णय असला तरी त्याला उगाच त्याग, बिचारेपणा, प्रेम, सहनशीलता यांचे रंग देऊ नयेत. प्रत्येक निर्णय माणूस स्वतःच्या सोयीनं तर कधी नाईलाजानंही घेत असतो, पण त्या नाईलाजात देखील स्वतःची सोय आधी बघितली जाते आणि यासाठी स्वतःच स्वतःचं समर्थन करण्याची मानवी मेंदूची क्षमता अफाट आहे. कोणतंही लग्न, संसार कधीच परिपूर्ण नसतात. ते तसे असतात तेव्हा ग्रोईंग टुगेदर संपलेलं असतं आणि त्या परिपूर्णतेचा देखील कंटाळा यायला लागतो. अतिचिकित्सा करण्याच्या नादापायी माझ्या कल्पनेनुसार जोडीदारानं माझ्यावर प्रेम करायला हवं, नाहीतर ते प्रेमच नाही या हट्टापायी समोर असलेले ब्लेसिंग्स दिसत असूनही आपण नाकारतो. चांगली आर्थिक स्थिती असणं, जोडीदार शिकलेला आणि जबाबदारी घेणारा असणं, कुटुंबात स्वातंत्र्य या मूल्याची किंमत माहिती असणं, घरात आपला से असणं, आपल्या पालकांची जबाबदारी घेण्यासाठी जोडीदाराने खळखळ न करणं किंवा निव्वळ कर्तव्य भावनेनं का असेना ती न टाळणं, आरोग्य उत्तम असणं, निरोगी मुलं असणं भाग्याचं नाही. आपल्या अनेक गोष्टी पटल्या नाहीत तरी याचा परिणाम नात्यावर किंवा मुलांवर न होऊ देणं, जबाबदार पालक असणं, कोणतीही अडचण आल्यास तू तुझं बघ असं न म्हणता साथ देणं किंवा ती देता येणं ही कुणाला ब्लेसिंग्स वाटोत किंवा न वाटोत मला वाटतात. नातीचरामी यापेक्षा वेगळं काय असतं? सामान्य वाटणारी जोडपीच नातीचरामी प्रत्यक्ष जगत असतात. पण मी सुख माझ्याच परिप्रेक्ष्यातून बघेन हा निर्णयच झाला असेल तर मग उन्हासारखे सुखही सांडते, परीन त्याचे भान कुणा, मिटून पडला स्वतःच त्याला स्वर्ग दिला तरी तोही उणा. दुसरं काय? खरं आहे ना मंडळी?
बघा पटतंय का? भेटूया उद्या अशाच एखाद्या छानशा पोस्टसह. तोपर्यंत नमस्कार.